अंगणवाडी सेविकांसाठी नवीन अपडेट, 1 जुलैपासून वेळापत्रकात बदल. नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या RTOnlien YouTube चॅनलमध्ये. अंगणवाडी सेविकांच्या वेळापत्रकासंदर्भात नवीन अपडेट आपल्यासमोर आले आहे. अंगणवाडीच्या वेळापत्रकामध्ये बदल करण्यात आलेले आहेत. 1 जुलै 2025 पासून ते 31 मार्च 2026 पर्यंत अंगणवाडीचे वेळापत्रक हे नमूद केल्याप्रमाणे राहणार आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. बघा, ग्रामीणच्या अंगणवाडी असोत किंवा शहरी प्रकल्पाची अंगणवाडी असोत, सर्व अंगणवाड्यांसाठी आता एकच वेळ राहणार आहे. त्यामुळे दोन्ही प्रकारच्या सेविका व मदतनीस यांच्यासाठी खूप महत्त्वाची अपडेट आपल्यासमोर आलेली आहे. 1 जुलै 2025 पासून ते 31 मार्च 2026 पर्यंत अंगणवाडीची वेळ ही सकाळी 9 वाजून 15 मिनिटे ते दुपारी पहाटेचे 3 वाजून 45 मिनिटेपर्यंत राहणार आहे. अंगणवाडीचा एकूण तपशील म्हणजेच की दैनंदिन कामकाज कशा पद्धतीने करायचे हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. हे एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई यांचे परिपत्रक आहे. हे परिपत्रक जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्हा परिषद सर्व तसेच बाल विकास प्रकल्प अधिकारी, नागरी प्रकल्प सर्व यांना देण्यात आलेले आहे. आणि विषय बघा, अंगणवाडीचे दैनंदिन कामकाजाचे प्रस्तावित वेळापत्रकासंबंधी अभिप्राय देण्याबाबतचा GR काढण्यात आलेला आहे. एक प्रकारचे परिपत्रक आहे. या परिपत्रकामध्ये नमूद केल्यानुसार बघा, अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनात वाढ केल्यामुळे त्यांच्या कामकाजमध्ये 2 तासांची वाढ करण्याच्या अधीन राहून हा निर्णय करण्यात आलेला आहे. त्यानुसार कामकाजाच्या तासांच्या वाढीव कालावधीमध्ये गरोदर महिला, स्तनदा माता तसेच कमी वजनाच्या कुपोषित बालकांना द्यावयाच्या सेवा, आहार, आरोग्यविषयक मार्गदर्शन, समुपदेशन इत्यादी विविध सेवा उपक्रम राबवण्यात यावेत. याबाबत आपले अधीनस्थ सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी आपल्या स्तरावरून कामकाजाचे 2 तास वाढीबाबत आदेश निर्गमित करण्यात आलेले आहेत आणि संघटनेने सुद्धा ही माहिती देण्यात आलेली आहे. यापूर्वी अंगणवाडी केंद्राची अपेक्षित वेळ 4 तास 30 मिनिटे होती आणि आता त्याच्यामध्ये 2 तास वाढ करण्यात आली आहे. म्हणजेच अंगणवाडीची वेळ ही 6 तास 30 मिनिटे चालणार आहे. तर बघा, 2 तासाची वाढ केल्यानंतर 1 जुलैपासून तुम्हाला इथे स्क्रीनवर दिसत आहे बघा, 1 जुलैपासून 31 मार्चपर्यंत अंगणवाडीची वेळ ही सकाळी 9 वाजून 15 मिनिटे ते दुपारी पहाटेचे 3 वाजून 45 मिनिटेपर्यंत राहणार आहे. अंगणवाडीचे दैनंदिन कामकाज आणि नवीन वेळापत्रक 1 जुलै 2025 पासून अंमलबजावणी. अंगणवाडीचे दैनंदिन कामकाजाचे प्रस्तावित वेळापत्रक खालीलप्रमाणे राहणार आहे. अंगणवाडी आता आपण अंगणवाडीचे दैनंदिन कामकाजाचे प्रस्तावित वेळापत्रक कसे असेल ते पाहूया. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यासाठी नवीन वेळापत्रक आणि संबंधित समस्या.
अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी 1 जुलै 2025 पासून नवीन दैनंदिन कामकाजाचे वेळापत्रक लागू होणार आहे. हे वेळापत्रक एकूण 390 मिनिटे म्हणजेच 6.5 तास अंगणवाडी केंद्र सुरू ठेवण्यावर आणि विविध कामांवर लक्ष केंद्रित करते. नवीन वेळापत्रकानुसार दैनंदिन कामकाज खालीलप्रमाणे असेल. सकाळी 7 वाजून 15 मिनिटे ते सकाळचे 9 वाजून 30 मिनिटे अंगणवाडी उघडणे आणि पूर्वतयारी करणे. सकाळी 9 वाजून 30 मिनिटे ते सकाळचे 10 वाजून 30 मिनिटे पूर्वशालेय शिक्षण 1 तास. सकाळी 10 वाजून 40 मिनिटे ते दुपारचे 12 वाजून 30 मिनिटे अंगणवाडीतील बालकांना नाश्ता देणे आणि पुन्हा पूर्वशालेय शिक्षण. दुपारचे 12 वाजून 30 मिनिटे अंगणवाडीतील बालकांना गरम आणि ताजा आहार वाटप. दुपारी रात्रीचा 1 ते रात्रीचा 1 वाजून 45 मिनिटे अंगणवाडीतील रेकॉर्ड लिहिणे आणि पोषण ट्रॅकर नोंदी करणे. दुपारी रात्रीचा 1 वाजून 45 मिनिटे ते रात्रीचे 2 वाजून 15 मिनिटे संदर्भ सेवा पूर्ण करणे. दुपारी रात्रीचे 2 वाजून 15 मिनिटे ते पहाटेचे 3 वाजून 45 मिनिटे गृहभेट, गरोदर महिला, स्तनदा माता, कमी वजनाच्या आणि कुपोषित बालकांना आहार व आरोग्यविषयक मार्गदर्शन, समुपदेशन. या नवीन वेळापत्रकात अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या कामाच्या वेळेत 2 तासांची वाढ झाली आहे. या वाढीव वेळेनुसार त्यांना प्रोत्साहन भत्ता देण्यात येणार होता, परंतु तो अजूनही मिळालेला नाही. त्यामुळे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्याकडून नाराजी व्यक्त केली जात आहे. कामाची वेळ वाढवूनही प्रोत्साहन भत्ता न मिळाल्याने त्यांच्यामध्ये असंतोष आहे. उष्णतेच्या स्थितीनुसार वेळापत्रकात लवचिकता. 1 एप्रिल ते जून 30 या कालावधीत राज्यातील भौगोलिक परिस्थितीनुसार तीव्र उष्णता आणि तापमान लक्षात घेता अंगणवाडी कामकाज लवकर सुरू करण्याच्या वेळा निश्चित करण्याचे अधिकार संबंधित जिल्ह्यांचे माननीय जिल्हाधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद यांना देण्यात आले आहेत. पुढील पावले. हे नवीन वेळापत्रक 1 जुलै 2025 पासून लागू होईल आणि अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना याच वेळेनुसार त्यांची सर्व कामे करावी लागतील. अंगणवाडी संदर्भात अधिक माहिती आणि अद्यतनांसाठी तुम्ही RT online YouTube चॅनलला सबस्क्राईब करू शकता. जर तुम्हाला पोषण ट्रॅकर किंवा अंगणवाडी संदर्भात काही समस्या किंवा अडचणी असतील तर तुम्ही कमेंट करून कळवू शकता.